नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. रोजच हवा नाष्टा नवा या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत आणि जाळीदार अशी घावणे किंवा धिरडे. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. नाश्त्याला काय करावं असा विचार करत करत मला आजीची रेसिपी आठवली,
ती आज तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. माझं ज्वारीचं पीठ जाड असल्यामुळं मी चाळून घेते. पीठ चाळून झालं आहे, एवढं चाळण निघालं. तुमचं पीठ बारीक असेल, तुम्ही नाही चाळलं तरी जमू शकतं. यामध्ये आता एक वाटी पाणी घालून आपण पीठ मिक्स करून घेऊ. आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि एकही गुठळी झालेली नाही यामध्ये. आता परत आपण एक वाटी पाणी घालूयात. आणि आता याला मिक्स करू.
आपलं हे पीठ छान मिक्स झालेलं आहे. याला भिजवून ठेवायची पण गरज नाही, लगेच पीठ भिजवलं आणि केलं तरी चालतं.
अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे एक वाटी पिठाला दोन वाट्या पाणी. हे पाहिजे ते मी चवीनुसार मीठ घातले आणि याला मिक्स करूयात. आता तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला आहे. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे बरं का. तवा गरम झाला आहे. इथे वाटीत मी तेल घेतलं आणि हे तेल तव्याला छान लावून घेऊयात. मी आपण इथे गॅस फास्ट केलेला आहे. आता मी या चमच्याने घावणं घालते. झाकण ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. हे आपलं चांगलं सुकलं आहे. आता आपण थोडंसं तेल घालूया त्यावरती. आणि याच्या आता कडा पण सुटायला लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता आहे. आणि जाळी पण किती सुंदर पडलेली आहे याला.
तुम्ही बघू शकता मस्त. उलटून पण टाकू शकतो आपण, उलटवून करायचं असेल तर उलटून पण टाकू शकतो. आपलं आता घावण तयार झालं आहे. बघा तुम्ही, मस्त जाळी पडलेली आहे. आणि हे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे असं टोपल्यात काढायचं किंवा चाळणीवर काढायचं, कारण घाम येऊन हे खाली चिटकू नये म्हणून हे आपण इथे टोपल्यात काढलेलं आहे. आता आपण दुसरं करून घेऊयात. कांद्याने आपण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आपला गॅस पण फास्ट आहे. आता आपण मी ग्लासाने कसं घालायचं ते सांगते. मस्त असं कडेकडेने कडेकडेने घालायचं आणि मग मध्ये यायचं. आणि नंतर गॅस मिडियम करायचा. आता आपण हे काढून घेऊ. बघा किती झटपट निघालेलं आहे, मस्त जाळी पडली. आता असे आपण सगळे करून घेऊ. चला तर मग घावना आपले सगळे करून झालेले आहेत. आवडले तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. Healthy खा आणि मस्त राहा.